ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड येथील वंचित आघाडीचे आमरण उपोषण मागे. दत्तवाड ग्रामपंचायत गैरकारभाराच्या निषेधार्थ वंचित आघाडीच्या वतीनं आमरण उपोषणास बसलेल्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतकडून मागणी केलेल्या सरपंच चंद्रकांत कांबळे व ग्रामपंचायत अधिकारी संतोष चव्हाण यांच्याकडून ठराव मंजूर करून घेऊन आमरण उपोषण मागे घेतले.
वंचित बहुजन आघाडीचे तालुका सचिव विद्याधर कांबळे व जिल्हा संघटक प्रशांत कांबळे आणि तालुका उपाध्यक्ष रवींद्र कांबळे यांनी दत्तवाड ग्रामपंचायतीकडून बेघर वसाहत सिटी सर्वे नोंद करणे, चक्री लाईन रस्ता, पिकअप शेड, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त, मुख्य चौकात सीसीटीव्ही बसवणे, ग्रामपंचायतीमध्ये रिक्त पदे भरणे, तंटामुक्त समिती नेमणे अशा अनेक विषयांवरून या समस्यांबाबत ग्रामपंचायतकडून वारंवार लेखी व तोंडी मागणी करूनही दखल न घेतल्याने कार्यकर्ते आमरण उपोषणास बसले होते. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, तहसीलदार शिरोळ पंचायत समिती, गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरोळ, कुरुंदवाड पोलीस ठाणे व दत्तवाड ग्रामपंचायत आदी कार्यालयाकडे निवेदन पत्र देऊन उपोषणास सुरुवात केली होती. सरपंच व ग्रामसेवक आदी पदाधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट घेऊन पन्नास टक्के विषयास मंजुरी देऊन मागणी केलेली कामे आम्ही करू देऊ अशी ग्वाही दिल्याने उपोषण मागं घेतलं. यावेळी सरपंच चंद्रकांत कांबळे, ग्रामपंचायत अधिकारी संतोष चव्हाण, ॲडव्होकेट युवराज घोरपडे, पोलीस पाटील संजय पाटील, विश्वास शिंगे, संदीप कांबळे, किरण कांबळे, संजय कांबळे, बाबूराव कांबळे, कांतीनाथ कांबळे, बाबूराव एवाळे व सर्जेराव सोळशे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.